ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस सप्टेंबरच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली आता रविराजला म्हणत असते की प्रतिमा आत्याची स्मृती जर पर परत आणायची आहे तर पुन्हा आपल्याला ॲक्सिडेंटचा सीन हा पुन्हापणे तो क्रिएट करावा लागेल आणि आता पुन्हा मग त्यांची स्मृती परत येईल असं मला वाटते. तेव्हा आता रविराजचं रविराजला सायलीचं म्हणणं पटते आणि तो म्हणते की ठीक आहे सायली, ठरलं तर मग आणि आपण आता जर तुझ्या अशा म्हटल्याने जर प्रतिमाची स्मृती जर परत येत असेल तर आपण पुन्हा ॲक्सिडेंटचा सीन पुन्हा नक्कीच क्रिएट करूया असं आता रविराज आता सायलीला म्हणते. तर आता इकडे आता सर्व काही प्लॅन ठरलेला असतो आणि आता रविराज आता गाडी चालवत असते आणि आता इकडे प्रतिमा ही समोर बसलेली असते आणि सायली ही मागे बसलेली असते आणि आता रविराज आपल्या गाडीची स्पीड वाढवतो आणि आता तो गाडी खूप जोरामध्ये चालवत असतो. तेव्हा आता इकडे प्रतिमाला खूप भीती वाटत असते आणि आता इकडे आता एक गाडी, मोठी गाडी ही रविराजच्या गाडीच्या पाठीमागे येत असते. तेव्हा आता ती आता गाडी त्याला धडक देणार असते. तेव्हा आता रविराज खूप मोठ्याने हॉर्न वाजवतो आणि तेव्हाच आता प्रतिमा खूप जोरामध्ये तन्वी म्हणून ओरडते आणि तिला मागील भूतकाळ आठवायला सुरुवात होते. आता मित्रांनो ते इकडे आता प्रतिमाला आता इकडे तन्वी तन्वीलासुद्धा म्हणजे सायलीलासुद्धा इकडे तन्वीला असं म्हटल्याच्या नंतर आता सायलीलासुद्धा तिचा भूतकाळ आठवायला सुरुवात होतो आणि तिलासुद्धा तिच्या मा तिच्या डोळ्यावर अंध पूर्ण अंधार असा झालेला असतो आणि तिला सर्व काही आठवायला सुरुवात होते. तेव्हा आता प्रतिमा खूप जोरामध्ये ओरडते आणि सायलीलासुद्धा आपला भूतकाळ आठवायला सुरुवात होते. आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता प्रतिमा आणि सायलीला पुन्हा आपला भूतकाळ म्हणजेच आता पूर्णपणे त्या दोघांचीही स्मृती ही परत आलेली आहे आणि प्रतिमा आता ही सायलीच ही तिची तन्वी म आहे म्हणून तिला तन्वी म्हणून तिने हाकसुद्धा मारलेली आहे आणि सायलीच ही तिची तन्वी आहे म्हणून ही तिला माहिती झालेलं आहे आणि तिची स्मृती प्रतिमाची पूर्णपणे परत आलेली आहे. आता स्मृती परत आल्याने आता नागराज, प्रिया आणि आता महिपत आता रविराज हा त्यांना काय शिक्षा देणार हे आता पुढील मालिकेमध्येच आपल्याला कळणार आहे आणि आता या मालिकेमध्ये आपल्याला नक्कीच खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.